नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या घोषणा देखील झाल्या आणि आता याच्यामध्ये चुरशीच्या लढती सुद्धा होणार आहेत. परंतु यामध्ये काही गणित फार वेगळ्या प्रकारचे आपल्याला दिसून येत आहेत आणि तीच नेमकी कोणती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जवळपास आता निश्चित होतोय. त्यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, परंतु बावीस जागा हे काँग्रेस, सोळा जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि दहा जागांवरती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचा गट लढणार आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट जर आपण साधारणतः विचारात जर घेतली तर उद्धव ठाकरे यांच्याकडे सोळा जागा आणि शरद पवारांकडे फक्त दहा जागा, याच्यातून काय दर्शवल्या जात आहे? कुठेतरी शरद पवारांपेक्षा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद थोडी जास्त आहे का? कुठेतरी शरद पवारांपेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मतदार वर्ग मोठा आहे का? आणि कुठेतरी शरद पवारांपेक्षा उद्धव ठाकरे आता मोठा चेहरा महाराष्ट्रामध्ये ठरतायत का? असंच काहीसं चित्र या आकडेवारींमधून दिसत आहे. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावामागचा ठाकरे नावाचा करिश्मा नक्कीच आहे. आणि ते जेव्हा काँग्रेसकडे गेले, महाविकास आघाडीमध्ये जेव्हा गेले, खरं तर ते जातील याबद्दलच कुणाला खात्री नव्हती, परंतु त्यांनी आपले विचार असतील, तत्व असतील, कसे जपायचे हे ठरवून काँग्रेससोबत जाणं हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा क्रांतिकारी कदाचित निर्णयच म्हणावा लागेल. आणि हे केल्यानंतर त्यांचा जो दबदबा निर्माण झालाय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, त्यांनी जे वर्चस्व निर्माण केलंय ते काहीसं आता शरद पवारांच्या डोक्यावरचं ठरत आहे, असेच आता हे चिन्ह आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? जर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.